आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी, 1 BHK 1 room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क 9821217000.
अध्यक्ष महोदय, महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय. अध्यक्ष महोदय, आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे, कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं. तर मग आमचं म्हणणं आहे की हा प्रशांत कोरटकर कोण आहे, एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले, छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली, पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं. त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार, इथं सुद्धा भाजप आणि मित्र पक्षाचं सरकार. मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरटकरला पकडायला अध्यक्ष महोदय काय जातंय? तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि 10 दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं. अहो काय करतोय आपण? म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललं तर तुम्ही त्यांना अवॉर्ड करता, बक्षीस देता. ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही. मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे, आम्ही सुद्धा बघितलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत कोरटकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये टाकलंच पाहिजे आणि त्या सोलापूरकरला सुद्धा टाकलंच पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची मागणी. अध्यक्ष महोदय, इतका मोठा माणूस आहे, CBI आणि ED यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या, तो जो कोण काय त्याचं नाव मोटेवार, 4000 कोटीचा घोटाळा केलाय, त्याच्या गाड्या ह्या ED आणि CBI कडे होत्या. पण हे कोण वापरते अध्यक्ष महोदय? हा कोटेवार वापरतो. काय नाव आहे? कोरटकर. मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय. आणि हा गाड्या तो वापरतो. मग आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली. आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली, पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली. काय झालं?
मंत्री महोदय,
काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये?
अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे?
मंत्री महोदय बोला.
माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे.
अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये?
अहो, महाराजांना जाणता राजा बोलू नका, हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना. अध्यक्ष महोदय, यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या, आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार काय? हे आम्हाला शिकवणार. यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महारावाबद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार. अध्यक्ष महोदय, यांना जरा सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतंय. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलेल त्याला आमचं सरकार सोडणार नाही, हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवताय? जाणता राजा कोण म्हणून पहिले सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. आम्हाला काय शिकवताय? आम्हाला शिकवता काय? पहिला जाणता राजा म्हणू नका, पहिला पहिला आपल्या आजोबांना जाऊन विचारा.
खाली सन्माननीय सदस्य खाली बसून घ्या. सर्व सन्माननीय सदस्यांनी खाली बसून घ्यावं.
त्या कोणाला सगळ्याला जेलमध्ये टाकणार, आम्हाला सांगू नका. उगाच चुकीची माहिती येता कामा नये. हे का आता आम्हाला शिकवणार काय? पहिला जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा. उगाच इथे बोल बडबडत नाही करायचं. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कोणी काय बोलला तर आमचं सरकार, आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही, हा शब्द आम्ही तुम्हाला इथे देतो.
सन्माननीय सदस्य बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या.
आणि हे आम्हाला शिकवतायत कोठे? हे आम्हाला जाणता छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. कोण म्हटलेलं बोलायला विचारा. राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात. जितेंद्र आव्हाड त्या कार्ट्या औरंग्याबद्दल तो बोलतो औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते, हे आम्हाला शिकवणार. यांना सांगा विषयावर बोलायला, नाही तर आम्ही तोंड उघडायला लागलो ना परत जायला लागेल कर्जतला.
सर्व सन्माननीय सदस्य बसून घ्या, बसून घ्या तुम्ही.
रायगडला कधी गेले नाहीत म्हणा.
हा, स्वतः कधी रायगडला गेलेले होते का?
रायगडला कधी गेले?
तुम्हाला आम्हाला शिकवतात.
मंत्री महोदय कंटिन्यू.
अध्यक्ष महोदय, मुद्द्यावर बोलायला सांगा. आम्ही ऐकतोय गपचूप, आम्ही ऐकतोय गपचूप, जास्त बोलायला नको.
बसून घ्या सन्माननीय सदस्य,
पंडित जवाहरलाल नेहरू बोला.
हो, राहुल गांधी जयंतीच्या निमित्त दिवशी श्रद्धांजली वाहताना काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय? हा, आम्हाला शिकवतात. ह्यांना सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा. अध्यक्ष महोदय, आम्ही विषय सोडून बोलायला लागलो ना आम्ही सहन करणार नाही.
सन्माननीय सदस्य बसून घ्या, 2 मिनिटं बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, कोण लागून गेला तो कोलटकर, त्याला निश्चित कारवाई करणार. पण त्या ज्ञानेश्वर महारावनी ह्यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय? हा, त्याला सुचलं नाही. इथे येऊन डायलॉगबाजी चालू आहे. अध्यक्ष महोदय, जो मुद्द्यावर असेल नाहीतर बाकी सगळं पटलावरून काढून टाका, पटलावरून काढून टाका, नाहीतर उगा आम्हाला शिकवतायत.
सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती, बसून घ्या जागेवर, बसून घ्या, बसून घ्या.
बसा बसा सर्व, बसा सर्व, बसा बसा सर्व. सन्मान्य सदस्य, सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अरे तुम्ही कोण सांगणार?
इकडे पाहून बोला, इकडे पाहून बोला. सन्मान्य सदस्य बसा, इकडे इकडे पाहून बोला, इकडे पाहून बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमचे एवढंच बोलले आम्हाला.
चला कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय, गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं नाही.
कन्क्लूड करा. चला
आम्हाला पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्राने हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय, राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर,
आम्ही आमच्या पर्सनली घेत नाही. अध्यक्ष महोदय, या दोघांवर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर,
अरे घरापर्यंत नाही गेलो तुमच्या, आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही? तुम्ही माझ्या आजोबाबद्दल काय?
बसा. सन्माननीय सदस्य बसून घ्या, बसून घ्या, तुम्ही बसून घ्या. सन्माननीय सदस्य अनिल मानगुळकर, एक मिनिट त्यांचं, एक मिनिट होऊन द्या.
अध्यक्ष महाराज, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी आदिवासी बहुल आत्महत्याग्रस्त जिल्ह्याचा यवतमाळ जिल्हा, जो देशामध्ये आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, तो राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये राज्याच्या अंगणवाडी सेविकाची भरती झाली, खरोखर चांगली गोष्ट आहे. पण करोना काळामध्ये ज्यांनी जीवावर उदार होऊन अंगणवाडी सेविकेने, मदतनीस, आशा वर्करनी जे काम केलं त्याकडे बघून आपण त्यांनी सरकारी कर्मचारी म्हणून त्यांना सेवेत समाविष्ट करावे अशी मी आपणास विनंती करतो. आमच्या यवतमाळ शहरामध्ये जे पोलीस वसाहत आहे ते अत्यंत जीर्ण झालेले आहे आणि त्या पोलीस वसाहतीसाठी आपण विशेष पॅकेज म्हणून जवळपास 50-60 कोटीचा तो खर्च आहे. हेडक्वार्टरसुद्धा मोडकळीस आलेला आहे. मी आपणास विनंती करतो की विशेष पॅकेज म्हणून तो आदिवासी यवतमाळ जिल्हा आहे त्यांना देण्यात यावं, ही मी आपणास विनंती करतो. तसेच अतिवृष्टीमुळे आमच्या जिल्ह्यामध्ये खूप नासाडी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करा.